गुरुब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे तिसरा श्रावणी सोमवार. तर तिसऱ्या श्रावणी सोमवारी शिवमुठ कोणती आहे, त्यासोबतच उद्याचा योग अतिशय महत्त्वाचा आणि विशेष असा आहे. तर उद्या आहे तिसरा श्रावणी सोमवार, त्यासोबतच नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, म्हणजेच आपल्याला महादेवासोबतच उद्या आपल्याला माता महालक्ष्मीची देखील सेवा करायची आहे. तर माता महालक्ष्मीची कोणकोणती सेवा करायची आहे, शिवमुठ कोणती आहे, भद्रकालामध्ये सेवा करावी की नाही करावी, त्यानंतर आपल्या भावासाठी आपल्याला एक अशी लक्ष्मी पोटली तयार करायची आहे, तर ती कशी तयार करायची आहे, ती का तयार करायची आहे, याच गोष्टींबद्दल मी तुम्हाला आज माहिती सांगणार आहे. तर कृपया हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐकावा, जेणेकरून तुम्हाला या सर्व गोष्टींची माहिती मिळेल. चला मग मी सुरुवात करते आजच्या व्हिडिओला, पण त्याआधी अजूनही जो कोणी चॅनलवरती नवीन आहे ना त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, उद्या आहे तिसरा श्रावणी सोमवार आणि उद्याची शिवमुठ आहे हिरवे मूग. तर उद्या आपल्याला हिरवे मूग शिवमुठ म्हणून महादेवाला अर्पण करायचे आहे. आता सगळ्यांनाच माहिती आहे की शिवमुठ का व्हायचे आहे. मी माझ्या मागच्या व्हिडिओत तुम्हाला सांगितलं आहे की शिवमुठ का वाहतात. महादेवाला एक थोडंसं धान्य आपल्याला दान करायचं असतं. दान स्वरूपात आपल्याला मूठभर धान्य महादेवाला अर्पण करायचं असतं. म्हणजे या श्रावण महिन्यामध्ये दानाला अतिशय महत्त्व आहे आणि म्हणून ते शिवमुठ वाहिलेलं धान्य आपल्याला पक्ष्यांना खाऊ घालायचं आहे किंवा गोरगरिबांना दान करायचं आहे. त्यापेक्षाही तुम्ही जास्त दान करू शकता नक्कीच. बघा मग आता उद्या आहे नारळी पौर्णिमा, अतिशय सुवर्ण असा योग आहे आणि आपण सगळे खूप नशीबवान आहोत की आपल्याला एकाच दिवशी तिसरा श्रावणी सोमवार, त्यानंतर माता महालक्ष्मीची सेवा करण्याचं भाग्य आपल्याला मिळणार आहे. तर उद्या आवर्जून माहिती आहे सगळ्यांच्याच मागे उद्या गडबड असणार आहे, रक्षाबंधन आहे, प्रत्येकाला भावाला ओवाळायला माहेरी जायचं असेल असं तर प्रत्येकाने जावंच, <clears throat> पण आपलं स्केड्यूल व्यवस्थित मॅनेज करून आपण नक्कीच उद्या या सेवा करू शकतो. असं काही नाही आहे की आपण सासरीच या सेवा कराव्या, तुम्ही ज्या ठिकाणी जाल त्या ठिकाणी तुम्ही या सेवा करू शकता, म्हणजे तुम्ही माहेरी देखील या सेवा नक्कीच करू शकता. तर माता महालक्ष्मीची आपल्याला काय सेवा करायची आहे, तर उद्या आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण घालायचं आहे प्रदोषकाळी. सत्यनारायण तुम्ही सकाळी देखील मांडू शकता, कारण की उद्याचा पूर्ण दिवस पौर्णिमा असणार आहे. त्यानंतर आपल्याला उद्या करायचं आहे दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे. तुम्हाला जर नाही जमलं तर तुम्ही सप्तशतीचे 3, 4, 5 अध्याय तरी वाचा, पण नक्की वाचा. त्यानंतर तुम्ही करू शकता उद्या कुमकुमार्चन, ते देखील सेवा अतिशय महत्त्वाची आणि प्रभावी सेवा आहे आणि पौर्णिमेचा योग असल्यामुळं ही सेवा नक्कीच करा.
त्यानंतर <clears throat> ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या नवार्णव मंत्राचा देखील आपण उद्या जप करायचा आहे. तर तो देखील जप तुम्हाला आवर्जून करा. महादेवाची सेवा सगळ्यांना माहिती आहे की महादेवाला जल अभिषेक करायचा आहे, रुद्राभिषेक करू शकता. तुम्हाला जी सेवा वाटेल महादेवाची, सगळ्या आता मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहितीच आहे कोणकोणत्या सेवा करायच्या आहे. तर विषय असा आहे की भद्रकाळामध्ये सेवा करावी का? तर हो, भद्रकाळामध्ये सेवा करायला काहीही हरकत नाही आहे. भद्रकाळ म्हणजे फक्त आपल्याला शुभ कार्य करायचे नाही, पण सेवा तर आपण नक्कीच करू शकतो. देवाची सेवा करायला कोणत्याही मुहूर्त मापाची गरज नाही आहे. म्हणून भद्रकाळामध्ये आपण नक्कीच या सगळ्या सेवा आवर्जून कराव्या आणि करू शकतोच. तर आता मी म्हटलं होतं की आपल्याला आपल्या भावासाठी एक लक्ष्मी पोटली बनवायची आहे. तर उद्या आहे रक्षाबंधन. बहीण भावाच्या नात्याचं अतिशय पवित्र असा सण म्हणजे रक्षाबंधन, की या दिवशी बहीण भावाच्या मनगटावर राखी बांधते आणि भाऊ तिचं आयुष्यभर जीवनभर रक्षण करण्याचं तिला वचन देत असतो. तर आता आपण बहिणी म्हणजे आपण माहेरची पण लक्ष्मी आहोत आणि आपल्या सासरची देखील लक्ष्मी आहोत. तर आजच्या दिवशी आपल्याला आपल्या भावासाठी एक लक्ष्मी पोटली बनवायची आहे. तर ती कशी बनवायची आहे? तर बघा, एका छोट्या पॉकेटमध्ये किंवा पॉकेटमध्ये तुम्हाला तुमच्याकडे जे पण पैसे असेल, तुमचे स्वतःचे जे पैसे असेल त्या पॉकेटमध्ये तुम्हाला टाकायचं आहे. त्याला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा व्हायचं आहे आणि ती पोटली तुम्हाला आपल्या भावाला जेव्हा तुम्ही राखी बांधणार आहात तेव्हा ती पोटली तुम्हाला त्याला द्यायची आहे. <clears throat> आणि ओवाळताना त्याला म्हणायचं आहे की त्याच्यावरची सगळी इडापिडा निघून जाऊ दे, माझ्या भावाला बळीचं राज्य येऊ दे, त्याला दीर्घ आयुष्य मिळू दे, त्याच्या वाटेत कोणत्याही अडीअडचणी नको येऊ देऊ आणि त्याची उत्तरोत्तर भरपूर प्रगती होऊ दे, अशी प्रार्थना आपल्याला करायची आहे. आणि ती पोटली आपल्याला आपल्या भावाच्या हातात द्यायची आहे आणि त्याला सांगायचं आहे की यातले जे पैसे आहे ते खर्च करू नको, ते बाजूलाच ठेव, सांभाळून ठेव. बघा, माता लक्ष्मी, आपण स्त्री म्हणजे एक माता लक्ष्मीचं रूपच आहे, माता लक्ष्मीच आहे. म्हणून ही अशी लक्ष्मी स्वरूप पोटली आपल्याला आपल्या भावाला द्यायची आहे, जेणेकरून आपल्या भावाच्या आयुष्यामध्ये भरभराट होईल, त्याचं सांसारिक जीवन, त्याचं शैक्षणिक जीवन, सगळ्या जीवनामध्ये त्याची प्रगती होईल आणि त्याला दीर्घायुष्य मिळेल, त्याची उत्तरोत्तर प्रगती होईल. कारण की बहिणीचा हा आशीर्वाद हा अतिशय मोलाचा असतो आणि मला असं वाटतं की प्रत्येक बहिणीने आपल्या भावासाठी ही गोष्ट नक्कीच करावी. तुम्हाला एक भाऊ असेल, दोन भाऊ असेल, तीन भाऊ असेल, प्रत्येकासाठी तुम्ही ही पोटली अवश्य करावी. बघा, असं काही नाही की तुम्ही खूप मोठे पैसे त्यात टाकावे, तुमच्याकडे जसे आहेत तेवढेच पैसे तुम्ही टाका. बिलकुल असं काही नाही आहे की तुम्ही एवढेच टाकले पाहिजे म्हणून, पण ही पोटली तुम्ही करा आणि तुमच्याजवळचे असणारे पैसे भावावरून ओवाळून एखाद्या गरीबाला दान करा. म्हणतात सगळेजण की लक्ष्मी अशी ओवाळून टाकू नये, पण बघा, ही लक्ष्मी आपण कुठे टाकत नाही आहे, तर आपण ती गोरगरिबाला देत आहे, ज्याला कोणाला गरज आहे. तर त्याच्यावरनं ती गोष्ट ओवाळून, ती पैसे ओवाळून आपल्या भावाला, सॉरी, भावावरनं ती पैसे ओवाळून आपल्याला <clears throat> गोरगरिबाला दान करायचे आहे. याने काय होईल, तुमच्या भावावरची सगळी इडापिडा निघून जाईल. बघा, अतिशय महत्त्वाची अशी माहिती आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की जास्त लोकांपर्यंत शेअर करा, यासाठी की त्यांना छोट्या छोट्या गोष्टींची माहिती मिळेल आणि तेही उद्याच्या दिवशी या सगळ्या सेवा करतील, हे उपाय करतील. आवडली असेल माहिती तर नक्कीच शेअर करा आणि तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशाच पुन्हा छान नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.